आम्ही 9 कोंबड्यांपासून सुरुवात केलेली आहे. आता आमच्याकडे 200 गावरान कोंबड्या आहेत. आम्ही एका कोंबडीखाली 20 ते 15 अंडी ठेवतो. पिल्ले निघाल्यावर आम्ही पिल्ले पण विकतो व मोठ्या कोंबड्या पण विकतो. आमच्या फॉर्मला एक दिवसाचे अंडे भेटतात. आमच्या फॉर्मला एक दिवसाचे पक्षी व मोठ्या कोंबड्या कोंबडी भेटतात. मी हा व्यवसाय वाढवण्यासाठी अंडी उबवणी मशीन घेतलेली आहे.
हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, Life Incubator Hatching या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही आलेलो आहे यवतमध्ये, जिथे आपण 500 अंड्यांची मशीन आज पोच दिलेली आहे. त्याचबरोबर ताईंना आज मशीन कसा वापर करायचा याची संपूर्ण माहिती देणार आहे. तर ताई, सर्वात आधी तुमचं नाव आणि तुम्ही 500 अंड्यांची मशीन ही बुक केली याची माहिती तुम्हाला कुठून मिळाली, कशी मिळाली याची माहिती आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत पोहोचवा.
माझं नाव अश्विनी सावंत. आम्ही यूट्यूबला याची माहिती पाहिली, त्याच्यामुळं आम्ही मागवली मशीन.
आता आपण इथे पूर्ण माहिती देणार आहे मशीन कशी वापरायची काय. सर्वात आधी तुम्हाला दाखवतो की याच्यामध्ये तुम्हाला एसेसरीजमध्ये काय काय येणार आहे, त्याच्यानंतर ट्रेचा वापर कसा करायचा ही सगळी माहिती मी तुम्हाला देतो. ठीक आहे. तर हे बघा, सर्वात आधी आपल्याला जे याच्यामध्ये येणार ते ट्रे येतात, ते आपले फुल्ली ऑटोमॅटिकचे ट्रे आहेत. आता ही तुमची मशीन जी आहे ती 500 अंड्यांची बुकिंग आहे, तर त्याप्रमाणे तुमचे याच्यामध्ये टोटल 6 ट्रे येतात. ऑटोमॅटिक ट्रे टर्निंग होतात, फुल्ली ऑटोमॅटिक आहे. मी तुम्हाला ट्रेचं कनेक्शन कसं करायचं, फॉगर कसा लावला जातो, या कंट्रोलरचे फंक्शन काय असतात हे पण एक सुटसुटीत एक एक गोष्ट करून समजवतो. तर बघा, आता याच्यामध्ये जे तुम्हाला एसेसरीज मिळणार आहे याच्यात सर्वात आधी आपल्याला फॉगर येणार. हा फॉगर आपल्यामध्ये जे पाणी आपण खाली ठेवणार आहे ह्युमिडिटी वाढवण्यासाठी, त्याच्यामध्ये हा फॉगरचा तुम्हाला वापर होतो. एक फॉगर तुम्हाला एक्स्ट्रा येतो वॉरंटीवाला. इन केस कधी फॉगर खराब झाला तर तिथल्या तिथे तुम्ही हा रिप्लेस करू शकता, म्हणून एक एक्स्ट्रा फॉगर तुम्हाला बरोबर येणार. एक ही पॉवर केबल येणार जी आपल्याला मशीन चालू करण्यासाठी वापर होतो. त्याचनंतर एक LED driver याच्यामध्ये येतो. हा एक्झॉस्ट फॅन जो आपला ओव्हर हिटिंगचा फॅन असतो तो जर इन केस कधी बंद पडला तर व्होल्टेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे होऊ शकतो, तर त्याच्यासाठी हा पॉवर सप्लाय आपल्याला एक एक्स्ट्रा दिलेला आहे. याच्यात काही घेर पण येतात एक्स्ट्रा. आता हे घेर कुठे आहेत तर आपल्या ट्रेमध्ये इथे बघा घेर दिसत आहेत तुम्हाला, बाहेरून घेर हा एक दिसत असेल. ठीक आहे. तर हे घेर कधी क्रॅक झाले तर आपल्याकडे एक्स्ट्रा घेर दिलेले असतात. कुठला एखादा आपला रॉड नाही फिरला तर आपल्याला लक्षात येतं की बा रॉड नाही फिरत आहे, तर फक्त कुठला जर घेर तुटला असेल तर तुम्ही रिप्लेस करू शकता. हे सगळे एक्स्ट्रा पार्ट याच्यामध्ये तुम्हाला मिळून जातात. ठीक आहे. आता टर्निंगचं कनेक्शन कसं करायचं हे समजून घ्या. आता हा सर्वात खालचा ट्रे आपला आहे, या ट्रेमध्ये हे कनेक्शन तुम्हाला दिसत आहे, हे कनेक्शन वरती घ्यायचं. ठीक आहे. आणि वरती घेतल्यानंतर तुम्हाला इथे मेल आणि फिमेल कनेक्शन मिळेल. वरच्या ट्रेला तसंच सेम कनेक्शन मिळेल, त्याच्यामध्ये तुम्हाला फिमेल कनेक्शनला हे लावायचं. तसंच अजून एक कनेक्शन उरेल ते त्या वरच्या ट्रेला घ्यायचं.
असं वरच्या ट्रेला घ्यायचं. असं करता करता तुम्ही प्रत्येक ट्रेचं कनेक्शन करू शकता. असं करता करता हे तुम्ही वरपर्यंत येणार. ठीक आहे. वर आल्यानंतर सर्वात वरती तुम्हाला एक कनेक्शन मिळेल, जे उरलेलं असेल मेलचं कनेक्शन, हे वालं कनेक्शन. हे कनेक्शन इथे तुम्हाला सेम तसंच एक कनेक्शन मिळतं. जसं खालून वरपर्यंत येतं ना, तसं एक कनेक्शन इथे मिळतं. असं एक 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 करता तुम्ही जेव्हा सगळे ट्रेचं कनेक्शन लावाल तर हे तुमचे सगळे ट्रेचं कनेक्शन होऊन गेलं. आलं लक्षात? म्हणजे तुमचं सगळे ट्रे इथून फिरणार. आता हे ट्रे फिरतात तर आपल्याला काय करायचं असतं, 19व्या दिवशी टर्निंग बंद करायचं असतं. तर एक एक कनेक्शन जे आहे ते तुमच्या लक्षात आलंय, खालून वरपर्यंत एक एक ट्रेचं कनेक्शन लावायचं आहे.
आले हो,
आता रोटेशनचं कसं आहे, समजा आता हे टोटल याच्यामध्ये 500 अंडी बसतात, बरोबर. आता 500 अंडी ताजी तुमच्याकडे अवेलेबल होतात का एक 5 ते 6 दिवसामध्ये होतात.
होतात,
जर तुमच्याकडे समजा 500 अंडी एका वेळेस अवेलेबल होतात तर सरळ सरळ 500 अंडी तुम्ही लावली, ट्रेचं कनेक्शन जसं दाखवलं त्याप्रमाणे लावलं आणि जेव्हा पिल्लं निघायची चालू होतात, म्हणजे आता तुम्ही कोंबडीची करता तर 19व्या दिवशीपासून पिल्लं निघायची चालू होतात, त्यावेळेस करायचं काय, इथलं एक कनेक्शन फक्त काढून टाकायचं, तुमचे सगळे ट्रे तिथून पुढे फिरायचे बंद होणार, तिथून 3 दिवस आपली पिल्लं निघणार.
बंद होतात.
ठीक आहे. तर हे फक्त कनेक्शन त्या आपल्याला काढायचं असतं 19व्या दिवशी. ठीक आहे. आता याच्यात अंडी किती दिवसाची घेतात हे तुम्हाला माहिती आहे, ताजी अंडी वगैरे कशी घेतली जाते?
3 ते 4 दिवसाची.
3 ते 4 दिवसाची. त्याच्याबरोबर अजून काय असणं गरजेचं आहे?
हिवाळ्यात 6 दिवसाची, 7 दिवसाची.
हां, तर 5-6 दिवसापर्यंतची ओव्हरऑल चालते.
हा,
त्याचबरोबर अंड जे आहे हे नर मादाला क्रॉस असलेलं असणं गरजेचं आहे. याला प्रत्येक 10 कोंबड्यांपाठी तुम्हाला 2 नर असणं गरजेचं आहे. ठीक आहे. हे रेशो सांभाळा, म्हणजे तुम्हाला मशीन सरासरी 80 ते 90% आरामात रिझल्ट देते. ठीक आहे. हे बेसिक आहे याच्यात, दुसरं काही अवघड याच्यात काही नसतं. ठीक आहे. आता समजा एका वेळेस तुमच्याकडे 500 अंडी नाहीयेत, तशा वेळेस काय कराल तुम्ही?
ते ह्या दोन मध्ये समजा ह्यात आणि ह्यात पण ते हे काढणार ना, मेल आणि फिमेल.
हा, मी सांगतो तुम्हाला बघा. हा, आता हे जेव्हा समजा तुमच्याकडे नाही 500 अंडी एका वेळेस जमा झाली, बाबा 200 अंडी किंवा 250 अंडी, 300 अंडीच मिळाली, तर तशा वेळेस हे कनेक्शन जसं दाखवलंय आता मी तशाच पद्धतीने सगळे ट्रेचं कनेक्शन लावायचं.
हा,
पण जेव्हा अंडी ठेवतो आपण तेव्हा अंडी सर्वात खाली पहिल्या ट्रेला ठेवायची. पहिल्या ट्रेला अंडी, नंतर दुसरा, नंतर तिसरा, असं खालून भरत जायचं. समजा तुमच्याकडे 3 ट्रेची अंडी झाली, म्हणजे जवळजवळ 250 अंडी झाली, तर तुम्ही 3 ट्रेचं अंडी ठेवायची, कनेक्शन सगळ्यांचे लावायचे. ठीक आहे. जेव्हा 19वा दिवस तुमचा होईल, त्या 3 ट्रेचं कनेक्शन काढून टाकायचं. समजा तुम्ही त्याच्या 4-5 दिवसानंतर पुढचे 3 ट्रे लावले तर हे 3 तुमचे चालूच राहणार, खालचे 3 तुमचे बंद होऊन जाणार.
बंद होणार.
ते फक्त तिथून पुढे कनेक्शन काढायचं. आलं लक्षात तुमच्या ही गोष्ट?
आलं आलं.
हां, तर एका वेळेस समजा नाही आपल्याला 500 अंडी मिळाली तरी देखील आपण याला वापरू शकतो. गरजेचं नाही की 500 अंड्यांची मशीन घेतली तर 500 अंडी ठेवणं गरजेचं आहे. पाठीपुढे अंडी ठेवू शकता, काही अडचण नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला फॉगरचं दाखवतो. फॉगरचं एक सिंपल कनेक्शन आहे, काही अवघड नाहीये. खाली बोर्ड दिलेला आहे त्याचा. हे बघा, असा एक तुम्हाला फॉगर मिळेल.
हा फॉगर असतो, हे आपल्याला पाणीमध्ये ठेवायचं असतं. त्याचबरोबर हा ॲडप्टर येतो. आता याला मेल आणि फिमेलचं कनेक्शन आहे, हे सेपरेट सेपरेट आहेत दोन गोष्टी. ठीक आहे, तर हे त्याचं कनेक्शन झालं. हा बोर्ड जो आहे तो आपल्याला इथे लावायचा. बघा इथे एक व्हाईट कलरचा बोर्ड दिसतोय तुम्हाला, या बोर्डमध्ये आपलं हे कनेक्शन येणार आणि हे ऑटोमॅटिक बंद चालू होणार.
हं.
या आपल्याला इथे जे बटन आहे बंद आणि चालूचं काही संबंध नाही त्याचा, जे आहे ते वरतून सगळं कंट्रोल होणार आहे. ठीक आहे, हे आपलं फॉगर पाण्यामध्ये गेलं, त्याचबरोबर याची छत्री असते, ती छत्री लावून टाकायची म्हणजे पाणी बाहेर उडत नाही. ठीक आहे, हा पाण्याचा डब्बा इथे येणार. ठीक आहे, हे कनेक्शन याच्यात येणार. पाण्याचा डब्बा एकदम पुढे नाही ठेवायचा, पाण्याचा डब्बा एकदम सरकून एकदम शेवटी ठेवायचा, एकदम शेवटी.
हं.
ठीक आहे, आणि आपलं कनेक्शन इथे येणार. आता हे झालं फॉगरचं कनेक्शन. पाणी नेहमी मेंटेन करायचं याच्यामध्ये. ठीक आहे, पाण्याचं कसं आहे की पाणी जर तुमचं संपलं तर फॉगर जळू शकतो, तर पाणी जे आहे 50 ते 60% नेहमी त्याच्यात ठेवायचं. दिवसात एकदा मशीन उघडायची, पाणी कमी झालं असेल तर टाकायचं, नाही कमी झालं तर पुढच्या नंतरच्या एका दिवसात फिल्टरचं टाकायचं, कारण की फिल्टरचं पाणी टाकलं तर तुमचं फॉगरची लाईफ वाढणार.
पाणी फिल्टरच टाकायचं ना? हं.
तुम्ही क्षारवालं पाणी टाकलं तर फॉगर हळूहळू फॉग कमी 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 करता फॉगर बनण्याचं बंद करून टाकेल. तर फॉगरमध्ये पाणी स्वच्छ टाका, शक्य झालं तर फिल्टरचं टाका.
फिल्टरच टाक.
ठीक आहे, आता तुम्हाला अजून काय याच्यात माहिती पाहिजे जी लक्षात नाही आले?
नाही आली सगळी माहिती लक्षात.
टर्निंगचं लक्षात आलंय, टर्निंगचं ट्रेचं कनेक्शनचं लक्षात आलंय.
एका ट्रे मध्ये 50 बसतात, किती बसतात अंडी?
80 बसतात, 80 ते 85 पण बसतात अंड्यांच्या साईजनुसार.
80 ना?
80च पकडा, कधी कधी 1-2 कमी किंवा जास्त बसू शकतात.
अंडी आणू का?
तर काही अंडी आता आपल्याकडे उपलब्ध आहेत, तर आपण अंडी कशी ठेवली जातात ती ताईंना दाखवूया. तर बघा ताई, एकदम सिंपल प्रकार आहे, याच्यामध्ये काही अवघड असं काही नाहीये. हे अंड सरळ आपल्या दोन पाईपच्या मध्ये अशा पद्धतीने ठेवलं जातं, एकदम सिंपल आणि सरळ आहे. एका लाईनीमध्ये तुम्ही अंडी ठेवायची, अशी
अंड खेटलं तरी चालतं ना?
चिटकूनच ठेवले जातात अंडी, कारण की नॅचरल आहे ते अंड फिरत राहतं, तर पाठीपुढे होतं, ते नॅचरली होऊन जातं. अशा पद्धतीने तुम्ही सरळ एका लाईनीत अशी अंडी ठेवू शकतात. 8 अंडी सरळ एका लाईनला बसतात, एका ट्रेला 80 अंडी अशी बसून जातात. 1-2 कमी किंवा जास्त बसू शकतात ते अंड्यांच्या साईजनुसार. ठीक आहे, तर अशा पद्धतीने सरळ सरळ आपल्याला अंडी ठेवायचे प्रत्येक ट्रेला. ठीक आहे, आता तुम्हाला मी इथलं फंक्शन समजून देतो की हे फंक्शन कशा पद्धतीने आहे. तर इथे सर्वात आधी तुम्ही महत्त्वाचं द्या, ठीक आहे, बघून. तर याच्यामध्ये बघा इथे एक हे छोटे छोटे लाईट्स आहेत, हे इंडिकेटर आहे, म्हणजे मशीन काय काम करते, काय फंक्शन चालू आहेत, कुठले बंद झाले, हे सगळं आपल्याला इथे कळणार आहे. ठीक आहे, तर हे महत्त्वाचं समजून घ्या, कारण की सुरुवातीला हेच तुमच्या लक्षात आलं पाहिजे, नंतर सगळं तुम्हाला हळूहळू लक्षात येईल. ठीक आहे, आता इथे बघा, जेव्हा तुम्ही मशीन चालू केली ना, मशीन चालू केल्यानंतर तुम्हाला इथे हीटर 1 आणि हीटर 2 हे दोन्ही इंडिकेटर चालू करेल, म्हणजे आतमध्ये ऊब बनवायचं काम चालू आहे ते तुमच्या लक्षात येईल, कारण की इथे हीटर 1 आणि हीटर 2 मध्ये इंडिकेटर चालू होईल, लाईट चालू होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर इथे अपचं रोटेशन एक आहे बघा, पहिल्याच लाईनमध्ये शेवटचं अपचं इंडिकेटर. जेव्हा अपचं इंडिकेटर चालू होतं त्यावेळेस काय होतं, आपली जी ही अंडी आहेत हे फिरायचे चालू होतात. आता याचा एक टायमिंग याच्यामध्ये आपण सेट केलेला असतो. टायमिंग असा आहे की दर 2 तासाला 2 मिनिटासाठी अंडी इथे फिरणार आहे. दर 2 तासाला 2 मिनिटाला, म्हणजे 2 वाजता फिरल्यानंतर ती 4 वाजता फिरणार आहे, 6 वाजता फिरणार आहे, 8 वाजता फिरणार आहे, दर 2-2 तासाच्या गॅपमध्ये फक्त 2 मिनिटासाठी. आणि जेव्हा अंडी फिरतील इथली लाईट चालू होईल. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे. त्याच्यानंतर इथे डाऊनमध्ये पण इंडिकेटरमध्ये लाईट येते, पण त्यावेळेस आपली अंडी फिरणार नाही, कारण की ते कनेक्शन आपलं ब्लॅक असतं, ब्लँक राहतं. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे वेट लिहिलेलं आहे बघा. आता वेट जेव्हा तुम्ही इंडिकेटर चालू झालं तर त्यावेळेस सुरुवातीला खात्री करून घ्यायची की आपलं जे फॉगर लावलेलं आहे तो फॉगर चालू झालेला आहे का, कारण की हे तुम्हाला थोडंसं सुरुवातीला समजून घेणं गरजेचं आहे की जेव्हा जे जे इंडिकेटर चालू आहे ते ते आपलं खाली व्यवस्थित चालू आहे का. बऱ्याच वेळा तुमचं पाणी जर संपलेलं असेल तर इथे इंडिकेटर तर चालू झालेलं आहे, फॉगर तिथे कनेक्शनमध्ये पण चालू झालाय, पण पाणी नसल्यामुळे काय होणार, तुमचं फॉगर ह्युमिडिटी नाही बनवणार आणि आपल्याला पाहिजे ते ह्युमिडिटी मिळणार नाही. किंवा दुसरं असंही होणार की पाणी संपल्यामुळे हीटर जळू शकतो, आपला फॉगर जळू शकतो.
फॉगर जवळ
तर इंडिकेटर चालू होतं तेव्हा आपलं फॉगर चालू आहे का हे पाहून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला एक हळूहळू एक एक गोष्टी समजून जातील. पाणी दररोज एकदा चेक करायचं. ठीक आहे. आता हे झाले याचे सगळे आपले हे. त्याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचा इथे फॅन, जो सर्वात पहिला इंडिकेटर आहे. तर हे फॅन जेव्हा चालू होतात ना तेव्हा आपल्या मशीनमध्ये जे एक्स्ट्रा गरमी झालेली असेल, वातावरणामुळे झाली असेल किंवा आतमध्ये एक्स्ट्रा गरमी तयार झाली, तर पाठी इथे बघा ॲडजस्ट फॅन आहे. हे ॲडजस्ट फॅन तुमचे चालू होऊन जातात. हे दोन्ही ॲडजस्ट फॅन चालू होतात आणि जे आतमध्ये गरमी तयार झालेली असते ती सगळी एक्स्ट्रावाली गरमी ती बाहेर निघून जाते. तर हळूहळू जेव्हा मशीन चालू कराल तुम्ही हे तुमच्या लक्षात येईल. अंडी ठेवण्याच्या आधी एक दिवस डमी म्हणून, डेमो म्हणून आपण अशीच ब्लँकमध्ये चालू करा, जेणेकरून तुम्हाला सगळे फंक्शन लक्षात येतील. मग तुम्ही दुसऱ्या दिवशी अंडी ठेवून वापर करायला घ्या, जेणेकरून एक समजेल तुम्हाला की मशीन काय काम करते, कसं काम करते. ठीक आहे. बाकी तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात आलेल्या आहेत का इथे?
आले आले.
अंडी कशी निवडायची, कशी निवडायची एकदा परत एकदा सांगा.
म्हणजे ती त्या किती दिवसाची ते का?
हां
उन्हाळ्यामध्ये 3 ते 4 दिवसाची आणि थंडीत 6-7 दिवसाची ठेवली तरी चालतात.
हां चालतं. फॉगरचं कसं आहे ते लक्षात आलंय का?
फॉगरचं हां आले तर ती छत्री एकदा लावून दाखवा मला.
हां ठीक आहे. वापर कसा करायचा मला फॉगरचा एकदा तुम्ही सांगाल प्लीज. आता छत्रीचं तुम्हाला दाखवतो, या इथे समोर व्यवस्थित दिसेल. आता बघा याच्यामध्ये तुम्हाला ही छत्री आलेली आहे. ठीक आहे. आता या छत्रीमध्ये, हे छत्री फक्त याच्यासाठी असते की जे पाणी आहे हे बाहेर उडू नये यासाठी हे असतं. तर या छत्रीचं अशा पद्धतीने आपण वापर करतो की हे याच्यामध्ये ठेवलं जातं. आतमध्ये ठेवल्यानंतर जेव्हा पाणी याच्यातून हलकं हलकं उडतं बाय चान्स, तर ते पुन्हा छत्रीत लागून पुन्हा पाणी आतमध्येच पडतं.
खाली.
आणि त्यामुळे पाणीचं असं नाही होत की आपल्याला हे आम्ही दररोज ठेवायला चेक करायला सांगतो की दररोज एकदा चेक करा, पण पाणी तुमचं दररोज संपत नाही. बऱ्याच वेळा 3-3 4-4 दिवस पाणी चालतं, पण दररोज एकदा तुम्ही चेक करा, एक आपलं सेफर साईड. ठीक आहे.
किती ठेवायचं? अर्ध भांड का?
एक 50 ते 60%, अर्ध भांडं किंवा त्याच्यापेक्षा थोडंसं जास्त चालतं. ठीक आहे.
हे लक्षात आलं?
एवढं ठेवलं तरी चालेल.
हां, 50 ते 60% ठेवून द्यायचं. आता तुम्हाला अंडी कशी निवडायची हे लक्षात आलं, फॉगरचं कनेक्शन लक्षात आलं, पाण्याची लेवल लक्षात आली, टर्निंगचं कनेक्शन आलं लक्षात, खालून वरपर्यंत कनेक्शन लावायचे ते लक्षात आलं.
हां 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 हां. Male female.
Indicator मी तुम्हाला सांगितलेत, पण हे तुम्हाला थोडं थोडं 1-2 दिवसात कळणार आहे. मी आता सांगितलं पण ते लगेच तुमच्या लक्षात बसणार नाही.
लगेच नाही कळणार.
तर काय करा, एक दिवस मशीन लेट लावा तुम्ही, एक दिवस मोकळी चालू करून ठेवा, एक दिवसात तुम्हाला फंक्शन लक्षात येतील, दुसऱ्या दिवशी ठेवा. ठीक आहे, एक समजून घेण्यासाठी, बाकी काही नसतं.
हो.
ठीक आहे, बाकी सगळ्या गोष्टी लक्षात आल्या?
आले आले.
ठीक आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.